गावची यात्रा संपली आणि दुसरा दिवस आज संकष्ट चतुर्थी. तर चला, बऱ्यापैकी सगळ्यांनाच जवळजवळ संकष्ट चतुर्थी असल्यामुळं काहीतरी वेगळं करायचं, मग काय मासवड्या ठरल्या आणि आज आम्ही मासवडी बनवतो आहे. तर नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आपल्याला करायची मासवडी. मासवडीसाठी लागणारं सर्व साहित्याची तयारी झाली आणि कांदा पण परतून घेतला आहे. आणि हा मसाला जो पाट्या वाटला आहे ना, तो आपला लवंग, मिरी, दालचिनी सर्व काही वाटले. आणि हे बघा, लसूण, खोबरं, हावरी तीळ, शेंगदाण्याचा कूट, कांदा आणि हा रश्श्यासाठी काढलेलं हे वाटण. तर बघा, आधी अगोदर आपल्याला करायचं आहे हे सारण व्यवस्थित. जसं आपण करंजात घालतो अगदी तसंच मासवडीत घालण्यासाठी हे सारण तयार केलं आहे मी. आणि त्यानंतर बघा एवढे मसाले घातलेत. घरचा मसाला नाहीच आहे, एव्हरेस्ट मसाले, परत मिरची पावडर आणि हे असेच म्हणजे थोडक्यात खडा मसाला, हे असेच मसाले सगळे घातले आणि छान असं मस्त बाखर करून घेतला. तर यामध्ये आपल्याला अजून घालायचे मीठ, कारण मिठाशिवाय सगळं असतं ते अपूर्ण असतं. तर चला, मिठाचंसुद्धा असं टाकून झालं. आणि आता राहिली महत्त्वाची म्हणजे आपल्याला कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकल्याशिवाय सारणाला <laughs> देखणापणाच येत नाही. तर बघा, मस्त अशी कोथिंबीर टाकली आणि आपलं सारण एकदम तयारच झालेले आहे. सारण तयार झाल्याच्या नंतर वेळ येते ती पीठ हटण्याची. तर आपल्याला वडेसाठी जे पीठ लागतं ना, बेसन पिठाचं अगदी गठ्ठ हटून बनवलेलं पिठलं, तर आता ते करते. तर बघा, अगदी आपण मोठं पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे हिरवी मिरची, जिरं, लसूण घालून मस्त असं वाटून घेतलं आहे. अगदी हटून पेटलं करतो अगदी तसंच बनवलं. मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि आता त्याला उकळी आली की आपण पीठ सोडणार त्यामध्ये. तर छान असं अगदी काही लोक पीठ कालवून सोडतात, पण तसं नाही सोडलं ना, असं कोरडंच पीठ टाकून ते हटलं ना, छान हटल्या जातं आणि एकदम मस्त असं आपलं पीठ तयार होतं. तर बघा, आता ही करते ना, ही आहे माझी मोठी मुलगी. तर मुलींना पण सर्व काही येतं हे बघून आपल्यालाही खूप आनंद होतो. आणि मासवडी हा एक पारंपरिक पदार्थ आहे. ज्याप्रमाणे पुरणपोळी असते ना, अगदी त्यासारखंच. आणि याला खूप वेळ लागतो बरं करायला, कारण खूपच वेळ जातो त्यात. हे सारण बनवायलाच बराच वेळ जातो. कांदा भरपूर लागतो, तो परतायला वेळ लागतो त्याच्यामुळं. आणि आमचं करणं थोडं नाही, तर आमच्यातलं फक्त पावशेर एक पीठ उरलं असेल किलोतलं, तर एवढ्या पिठाच्या आपण मासवड्या बनवत आहे. तर बघा, माझ्या मुलीनं छान असं पीठ हटून घेतलं आहे आणि मस्त असं आता आपल्याला वड्या बनवायच्यात. तर त्यासाठी आपल्याला पाहिजे कोथिंबीर खाली टाकायला. काय करायचं, खाली पण थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे पीठ ठेवायचं. तर चला आपण प्लॅस्टिकच्या कागदावरती करायचं म्हटलं तर प्लॅस्टिकच्या कागद टाकला आणि त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबऱ्याचा खिस पण टाकायचा असतो. पण खोबऱ्याचा खिस न घालता आपण नुसती कोथिंबीर टाकली. हे पीठ मस्त असं गोल थापून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढा बाखोर बसन तितका टाकायचा. म्हणजे हे सारण ठेवायचं आणि सारण भरपूर घालायचं. सारण भरपूर घातलं ना तर खातानासुद्धा मस्त अशी चव येते. तर बघा कागदावरती करायला घेतलं आणि आता खरंच मला खूप आनंद वाटतो आहे. म्हणजे माझी मुलगीसुद्धा वड्या करायला शिकली आणि छान करते बरं ती पण. तर खरं इथंच सगळी मिस्टेक असते वड्या करण्याची, कारण त्या वड्या करता आल्या पाहिजेत. तर म्हणून तर मग प्रत्येकालाच येतात असं नाही. तर या सगळ्यांची प्रत्येकाचं एक हाताचं वळण असतं. त्या पद्धतीने बघा तिने मस्त अशी ओढी थापून घेतली आणि अगदी छान केली आणि खूप पातळ पातळ अशा म्हणजे त्याने ते सारण भरून असं छान दाबून घेतल्यामुळं खूप पातळ वरचं आवरण हे पातळ झालं पाहिजे. जाड ठेवलं की मग ते सगळं पिठाचं गोळं लागतात, मग सारण आणि त्या वड्या पातळ. तर बघा हे छान असं मस्त आपल्या वड्या तयार झाल्यात. तर एक वडे झाले आणि अशाच आम्ही बाकीच्या पण करून घेतो आहे. पण झालं काय, प्लॅस्टिकचा कागदावरती खूप छान होतं, पण हात भाजायला लागले. खरं तर त्याला आपण ते जे बागायतदार म्हणून असतात ना ते वापरायचे असतात किंवा रुमाल घ्यायचा, पण आमच्याकडे काय रुमाल चांगला नव्हता. तर मग नंतर आम्ही पीस घेतला, कारण ह्या प्लॅस्टिकने ना जरा हातच भाजायला लागले आणि सारण पण भरपूर घातलं यामध्ये बघा. आणि माझ्या घरी पाहुणे असल्यामुळे भरपूर मदत होते. तर ही आहे माझ्या नंदची सून, ते शेवट नंबरच्या नंदची सून, आणि माझी मुलगी थोरल्या नंदला दिले. ह्या दोन आणि चारही नंदांच्या एक एक सुना होत्या आलेल्या यात्रेला. तर बघा आणि शेवट आम्ही पिसावरती केला आणि एवढं करूनसुद्धा आमचं सारण थोडंसं उरलं. अगदी दोन म्हणजे मोठ्या मोठ्या वड्या होती आणि एवढं असं सारण उरलं. तर आता ते तसंच ठेवणार, कारण ह्या वड्या आमच्यासाठी तरी भरपूर झाल्यात. आणि आज चतुर्थी आहे, सगळ्यांना छान असं काहीतरी लोकं गोडाधोडाचं करतात, पण आपलं तिखट मस्त अशा मासवड्या तयार झाल्या.
तर बघा खूपच छान झाल्यात आणि टेस्ट तर खूप मस्त आहे बरं. आणि आता आपल्याला करायचं त्याचा सार. ज्याप्रमाणे आपण पोळ्या करतो, पोळ्याला आपल्याला साराची आमटी असते, तसं याचा सारा असतो. तर आपण ज्या भांड्यात पीठ हटून घेतलं ना, त्याच भांड्यामध्ये आपल्याला त्याचा सार बनवायचा. तर ते बेसन असतं थोडं थोडं किंवा वड्यांच्या साईडचं ते टाकायचं. खूप म्हणजे खूप छान चव येते त्या रश्श्याला. आणि जे उरलं आहे ना आपलं भाकोर, म्हणजे थोडक्यात सारण, ते सारणसुद्धा त्यामध्ये थोडंसं टाकायचं, त्यामुळं त्याला खूप चव येते मस्त अशी. तर बघा आम्ही ना आता मी एवढी मिरची पावडर मसाला टाकला आहे, पण आपलं वाटण सगळं पांढरं आहे, म्हणजे हावरी तीळ, शेंगदाणे, त्याच्यामुळं ना आपल्याला तरी एकदम कमी आली. पण चला चव मात्र छान आहे. जरी हे असेल ना, कलर नसेल आलं ना, तरी पण चव मात्र खूप छान. तर बघा आता मी एवढं पातेलंभर करायला घेतलं आहे. एवढी गच्च भरून नाही करणार, पण आपल्याकडं पाहुणे भरपूर आहेत. आता माझ्या 4 नंदा, 2 मुली, चारही नंदांच्या 4 सुना, मुलं, म्हणजे तसे तर भरपूर, म्हणजे माझ्याकडून तर भरपूर पाहुणे आहेत. आणि बघा त्यांच्यासाठी मी मस्त असं त्याचा सार केला आहे, मासवडी आणि त्याचा सार, तर आम्ही त्याची आमटीच बोलतो. तर खूप छान झाली. आणि बघा त्याला आता मी फोडणी देऊन घेते. आणि याच्यानंतर आपल्याला करायच्यात चुलीवरच्या गरमागरम भाकरी. तर आणि सगळ्यांची फरमाईश हे चुलीवरचं खाण्याचीच असते, त्यामुळं आम्ही गॅसवर काहीच केलं नाही. भातही चुलीवर केला, परत सार चुलीवर केला, अगदी सगळं काही चुलीवरच केलं बाहेर. आणि आता अंधार आहे, तर जेवणाची वेळ झाली. तर आता असं ठरलं की गरम गरम भाकरी घ्यायची आणि इकडे एक भाकरी झाली की इकडं सुरुवात करायची प्रत्येकानं. मग काय मस्त असा सार झाला, त्यात मीठ टाकलं, वरनं कोथिंबीर टाकली आणि आपल्या सारालासुद्धा छान कड आला. नंतर मग जेवायला पंगत बसली, पण माणसं जास्त असल्यामुळं एकाच वेळी सगळी नाही बसवली, म्हटलं थोडे थोडे बसवावी. आणि पहा सगळ्या वड्यांनी आपली एक पूर्ण परात भरलेली आहे. आणि साईडला निघले ना ते तिल्याच्या कडचं, पण त्याच्या यानं ना छान रशाला चव येते, तर ते पण आपण रशामध्ये टाकत आहोत. खूपच मस्त असा आपला सार आणि मासवड्या तयार झालेल्या आहेत. आणि सगळ्यांनी मिळून केलं ना तर ते करण्यालाही खूप मजा येते आणि खाण्यालाही खूप चव येते. तर बघा आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या वड्या आमच्या तयार झाल्यात.
आणि आम्ही अगदी पातळ, खूप छान पातळ थापलेल्या ह्या मासवड्या आहेत. एकदम बघा काठ त्याचे किती बारीक आहेत आणि त्यात मसाला अगदी भरपूर भरलेला आहे. खूपच छान झाले आपल्या वड्या. नंतर पीठ थोडंसं घट्ट होत आलं ना तर वडे अशी उकलत चालते. तर बघा आपण खूपच पातळ केले आणि छान वड्या झाल्या. चला मस्त आतला सारण छान झालं ना की वडी खूप छान होते. तर बघा आपल्याला काही तरी आलेले नाही, पण चला मस्त अशा चुलीवरच्या अगदी बाजरीच्या भाकरी अगदी छान झाल्या आणि असंच गरम गरम खायला बसवलं सर्वांना, कारण आपल्याला आहे चतुर्थी. तर जसं होईल तसं गरम गरम इकडं चुलीची काढली की इकडं भाकरी खायची आणि खूपच छान अंगत पंगत आमची रंगली बरं. कोणी आत घरात जेवायला बसलं तर कोणी बाहेर बसलं अंगणात, तर खूपच छान झालं. तर आम्ही सासू सुना भाकरी करत होतो आणि आमच्या मुली ह्या जेवण करत होत्या. त्याच्यानंतर मग आम्ही गरम गरम दोघींनीही जेवण केलं. तर कसा झाला आमचा मासवडीचा कार्यक्रम नक्की सांगा. तुमच्याकडं पण अशीच पंगत बसते का पाहुणे आल्यावरती?